नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तीच्या प्रवासाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी खरं तर अनेक अडचणींवर मात करून पत्रकारिता, राजकारण आणि समाजकारण अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपले एक नाव कमावलंय. आपल्याकडे जी माहिती आहे ती आहे श्री अभय बबनराव इंगळे यांच्याबद्दल. तर आज आपण काय करूया की या माहितीच्या आधारावर त्यांची जी सुरुवात होती अगदी सामान्य परिस्थितीतून, तिथपासून ते आज दिग्रस शहरामध्ये त्यांची जी ओळख आहे एक पत्रकार, राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून, त्या प्रवासातले महत्वाचे टप्पे जरा समजून घेऊया. सुरुवात करूया त्यांच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून.
हो, नक्कीच.
माहिती सांगते की अभय इंगळे यांची सुरुवात खूपच सामान्य परिस्थितीत झाली, म्हणजे हलक्या परिस्थितीत असा शब्द वापरलाय. पण महत्वाचं काय की अशा परिस्थितीतही त्यांनी आपलं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. हेच मुळात त्यांच्यातल्या त्या जिद्दीचं पहिलं लक्षण म्हणता येईल.
बरोबर.
आणि हे शिक्षण घेताना म्हणजे परिस्थितीवर मात करण्यासाठी त्यांनी एक असा मार्ग निवडला जो कदाचित त्यांच्या पुढच्या प्रवासाची एक, काय म्हणतात त्याला, पायाभरणी ठरला असेल. लहान वयात अनेक वर्ष त्यांनी घरोघरी जाऊन वृत्तपत्र वाटण्याचं काम केलं. म्हणजे शिक्षण पण आणि पोटा पाण्यासाठीची धडपड पण, दोन्ही सुरू होतं.
अगदी. हा जो सुरुवातीचा संघर्ष आहे ना, याचे अनेक पैलू आहेत असं मला वाटतं. एक म्हणजे शारीरिक कष्टाची तयारी. रोज सकाळी उठून पेपर टाकणं, यात सातत्य लागतं, वेळेचं नियोजन शिकावं लागतं. दुसरं म्हणजे शिक्षणाबद्दलची तळमळ. बरेच जण अशा परिस्थितीत शिक्षणाला कदाचित मागे टाकतात, पण यांनी ते सुरू ठेवलं, हे खूप महत्वाचं आहे.
हो.
आणि तिसरा एक पैलू जो कदाचित पटकन लक्षात येणार नाही, या कामानं त्यांना नकळतपणे तिथल्या परिसराची, लोकांची, त्यांच्या रोजच्या जगण्याची एक ओळख करून दिली असेल, नाही का? म्हणजे कोणतं वृत्तपत्र लोक जास्त वाचतात, कुठल्या बातम्यांवर चर्चा होते, याची एक प्रकारे प्राथमिक जाण याच काळात त्यांना आली असू शकते. हा संघर्ष फक्त पैशासाठी नव्हता, तर तो नकळत त्यांना जगाकडे बघायला शिकवत होता.
अरे वा, हा विचार खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे पेपर वाटपाचं काम फक्त एक जॉब नव्हता, तर ते त्यांच्या पुढच्या पत्रकारितेसाठी नकळतपणे ट्रेनिंगच ठरलं म्हणायचं. मग यातून पत्रकारितेकडे ते कसे वळले असतील? माहिती म्हणते की त्यांनी छोटे पत्रकार म्हणून सुरुवात केली.
हो, आता हा नेमका प्रवास कसा झाला याची डिटेल्स तर नाही आहेत आपल्याकडे, पण आपण एक अंदाज बांधू शकतो. पेपर वाटताना वृत्तपत्रांशी संबंध आला असेल, वितरकांशी बोलणं झालं असेल, कदाचित स्थानिक ऑफिसमध्ये जाणं येणं असेल. तिथूनच पत्रकारितेबद्दल आकर्षण वाटलं असेल. छोटे पत्रकार ही सुरुवात म्हणजे कदाचित अगदी स्थानिक पातळीवरच्या बातम्या देणं, माहिती गोळा करणं असं काहीतरी असेल.
यात महत्वाची गोष्ट काय आहे तर ती सुरुवात करणं. अनेकदा मोठी झेप घ्यायची असेल तर पहिली पायरी चढावी लागते. यांनी ती छोटे पत्रकार म्हणून उचलली आणि या प्रवासाचा पुढचा टप्पा बघा. आज ते तरुण भारतसारख्या एका मोठ्या प्रतिष्ठित वृत्तपत्राचे दिग्रस तालुका प्रतिनिधी आहेत.
वृत्तपत्र वाटणारा मुलगा ते एका मोठ्या वृत्तपत्राचा तालुका प्रतिनिधी, हा बदल खरंच खूप मोठा आहे. यामागे प्रचंड मेहनत आणि स्किल लागलं असणार, यात शंका नाही. तालुका प्रतिनिधी म्हणून कामाचं स्वरूप नेमकं कसं असतं आणि त्याचं महत्त्व काय?
तालुका प्रतिनिधीची भूमिका विशेषतः दिग्रस सारख्या ठिकाणी खूप म्हणजे खूपच महत्वाची असते, जिथे मोठी माध्यमं म्हणजे राज्य पातळीवरची किंवा राष्ट्रीय माध्यमं तेवढी पोहोचू शकत नाहीत. तालुका प्रतिनिधी हा त्या भागाचा एक प्रकारे आरसा असतो. तिथल्या स्थानिक समस्या, शेतीचे प्रश्न असतील, पाणी, आरोग्य, शिक्षण, रस्ते या सगळ्यावर प्रकाश टाकणं, प्रशासनाचं लक्ष वेधून घेणं, लोकांच्या तक्रारींना व्यासपीठ देणं हे त्यांचं मुख्य काम.
बरोबर.
आणि त्यासोबतच स्थानिक राजकारण काय चाललंय, सामाजिक घडामोडी काय आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम या सगळ्याचं वार्तांकन करावं लागतं. यासाठी फक्त बातमी लिहिता येऊन चालत नाही, तर लोकांमध्ये मिसळावं लागतं, चांगले संबंध ठेवावे लागतात, माहितीचे स्रोत तयार करावे लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या परिसराची खोलवर माहिती जाण असायला लागते.
हा.
आता इंगळे यांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास त्यांचं बालपण आणि सुरुवातीचा काळ याच परिसरात गेल्यामुळे त्यांना ती जाण नक्कीच असणार.
म्हणजे तालुका पत्रकारिता ही काही फक्त नोकरी नाहीये, तर ती त्या स्थानिक समाजाशी जोडलेली एक मोठी जबाबदारी आहे. आणि याच पत्रकारितेच्या प्रवासात अजून एक वळण आलं, ते म्हणजे राजकारण. माहितीनुसार ते पत्रकारिता करत असतानाच राजकारणात सक्रिय झाले आणि भारतीय जनता पक्षाचे दिग्रस शहराध्यक्ष बनले.
हो, आणि इथेच त्यांच्या प्रवासाला एक वेगळं आणि थोडं गुंतागुंतीचं म्हणूया असं वळण मिळतं. माहिती सांगते की त्यांना सामाजिक कामाची खूप आवड आहे आणि याच आवडीतून त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि तिथेही आपलं स्थान निर्माण केलं. हे अनेकदा होतं, म्हणजे सामाजिक कामात असताना लोकांच्या समस्या खूप जवळून दिसतात आणि मग त्या सोडवण्यासाठी कुठेतरी राजकीय ताकदीची गरज आहे असं वाटतं आणि मग व्यक्ती राजकारणाकडे वळते.
पण एकाच वेळी सक्रिय पत्रकार असणं आणि एका राजकीय पक्षाचे शहराध्यक्षपद सांभाळणं या दोन्ही भूमिका एकत्र कशा बसू शकतात? कारण पत्रकारितेकडून आपण निष्पक्षपातीपणाची अपेक्षा करतो, तर राजकीय पद म्हटलं की एका विचारधारेशी बांधिलकी आली, पक्षाच्या कामाची जबाबदारी आली, हा थोडासा पेच वाटतोय मला.
पोचवणं, वेळप्रसंगी सत्तेला प्रश्न विचारणं, तर दुसरीकडे आता ते सत्ताधारी पक्षाचे शहराध्यक्ष आहेत, म्हणजे त्यांना पक्षाची ध्येय धोरणं लोकांपर्यंत पोचवावी लागतील, पक्षाचं संघटन वाढवावं लागेल, पक्षाच्या भूमिकेचं समर्थन करावं लागेल.
हो ना.
या दोन्ही भूमिकांमध्ये एक नैसर्गिक तणाव आहेच, विशेषतः लहान शहरांमध्ये जिथे माणसं मर्यादित असतात आणि अनेक जण वेगवेगळ्या भूमिकेंमध्ये वावरत असतात, तिथे हे जास्त दिसतं.
आता काही लोक याकडे सकारात्मक दृष्टीने पण पाहू शकतात की अरे वा, ही व्यक्ती लोकांचे प्रश्न समजून घेते आणि राजकीय मार्गाने तो सोडवू पण शकते, प्रशासनापर्यंत पोहोचू शकते. तर काही लोक त्यांच्या पत्रकारितेच्या निष्पक्षपातीपणावर प्रश्न पण उभा करू शकतात की हे पक्षाचे पदाधिकारी आहेत, मग ते निष्पक्षपाती बातमी कशी देणार?
बरोबर. आपल्याकडे असलेल्या माहितीमध्ये यावर जास्त काही सांगितलेलं नाहीये, पण हे निरीक्षण महत्वाचं आहे. या दुहेरी भूमिकेचा त्यांच्या कामावर आणि एकूण प्रतिमेवर काय परिणाम झाला असेल हे तिथले स्थानिक लोक जास्त चांगलं सांगू शकतील. पण माहिती एवढं नक्की सांगते की त्यांनी या दोन्ही क्षेत्रांमध्ये आपलं स्थान निर्माण केलं आहे.
हो, आणि इथेच मग तिसरा कोण येतो, तो म्हणजे समाजकारण. त्यांना सामाजिक कामात आवड आहे असं म्हटलंय. अनेकदा पत्रकारिता आणि राजकारण या दोन्हीचा उपयोग सामाजिक कामासाठी केला जातो. म्हणजे पत्रकार म्हणून एखाद्या समस्येकडे लक्ष वेधायचं आणि राजकारणी म्हणून त्यावर काहीतरी उपाययोजना करण्यासाठी पाठपुरावा करायचा किंवा मग थेट सामाजिक उपक्रमांमध्ये भाग घ्यायचा.
अच्छा, म्हणजे हे सगळं मिळूनच कदाचित त्यांची ती आगळी वेगळी ओळख निर्माण झाली असावी, ज्याचा उल्लेख आपल्या माहितीमध्ये आहे. पत्रकार, राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ता या तिन्ही भूमिकांचा संगम. या आगळी वेगळी ओळख या शब्दाचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
आगळी वेगळी ओळख म्हणजे मला वाटतं त्यांची ओळख केवळ एका लेबलपुरती, एका क्षेत्रापुरती मर्यादित नाहीये. ते फक्त पत्रकार इंगळे नाहीत किंवा फक्त भाजपचे शहराध्यक्ष इंगळे नाहीत. दिग्रसमधल्या लोकांसाठी ते कदाचित या तिन्ही भूमिकांचा एक एकत्रित चेहरा असतील. विचार करा ना, एखाद्या सामान्य माणसाला गावात समजा पाण्याची समस्या आहे, तर तो माणूस इंगळेंकडे पत्रकार म्हणून जाऊ शकतो, कारण ते तरुण भारतचे प्रतिनिधी आहेत, ते बातमी लावू शकतात.
हो.
त्याच वेळी तोच माणूस त्यांच्याकडे भाजपचे शहराध्यक्ष म्हणूनही बघू शकतो की हे सत्ताधारी पक्षात आहेत, तर प्रशासनावर दबाव आणून आपला प्रश्न सोडवू शकतील. आणि समजा इंगळे एखाद्या सामाजिक कामात सक्रिय असतील, म्हणजे एखादा आरोग्य शिबिर असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, तर लोक त्यांना एक सामाजिक कार्यकर्ते म्हणूनही ओळखतील.
म्हणजे एकाच व्यक्तीकडे मदतीसाठी किंवा आपलं म्हणणं मांडण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत असं लोकांना वाटू शकतं. यामुळे त्यांची पोहोच आणि प्रभाव दोन्ही नक्कीच वाढला असेल. पण या तिन्ही भूमिका एकदम सांभाळताना तारेवरची कसरत करावी लागत असणार हे नक्की.
नक्कीच. वेळेचं नियोजन, वेगवेगळ्या भूमिकांमधला समतोल राखणं, लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास टिकवून ठेवणं, ही आव्हानं खूप मोठी असू शकतात. एका भूमिकेत घेतलेला निर्णय किंवा मांडलेलं मत हे दुसऱ्या भूमिकेवर परिणाम करू शकतं. समजा पत्रकार म्हणून एखाद्या स्थानिक प्रश्नावर टीकात्मक बातमी लिहिली आणि त्याचवेळी पक्षाचा पदाधिकारी म्हणून त्या समस्येवर राजकीय तोडगा काढण्याचा प्रयत्न करणं, यात एक नाजूक समतोल साधावा लागतो.
हे खरं आहे. पण या सगळ्या गुंतागुंती आणि शक्यतांसोबतच अभय इंगळे यांचा प्रवास हा एका व्यक्तीचा संघर्ष चिकाटी आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये सहज वावरण्याची क्षमता दाखवणारा आहे. म्हणजे सुरुवातीला पेपर वाटण्याचं काम, तिथपासून ते पत्रकारिता, राजकारण आणि समाजकारणात एक ओळख निर्माण करण्यापर्यंतचा हा प्रवास खरंच थक्क करणारा आहे.
हो, यातून एक गोष्ट नक्कीच समोर येते की परिस्थिती कितीही विरुद्ध असली तरी मेहनत, शिक्षण आणि सामाजिक जाणीव याच्या जोरावर माणूस स्वतःचा मार्ग कसा शोधू शकतो. विशेषतः लहान शहरांमध्ये जिथे संधी तशा कमी असतात, तिथे उपलब्ध असलेल्या माध्यमांचा वापर करून आपला प्रभाव निर्माण करणं हे महत्वाचं ठरतं. त्यांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास ती जी सामाजिक कार्याची आवड आहे ती त्यांना पत्रकारितेकडून राजकारणाकडे नेणारी आणि कदाचित या दोन्हीला जोडून ठेवणारी एक महत्वाची शक्ती ठरली असावी असं वाटतं.
अगदी खरं आहे. त्यांच्या या प्रवासातून दिसणारी ती जिद्द आणि एवढ्या वेगवेगळ्या भूमिका सहजपणे सांभाळण्याची त्यांची क्षमता निश्चितच नोंद घेण्यासारखी आहे. आपल्याकडे जी माहिती आहे तिच्या शेवटी त्यांच्या पुढील लोकसेवेसाठी शुभेच्छाही दिलेल्या आहेत की त्यांच्या हातून अशीच लोकसेवा घडत राहो.
हो, आणि या चर्चेच्या शेवटी ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे राहतो. जेव्हा एखादी व्यक्ती, विशेषतः दिग्रससारख्या लहान शहरामध्ये, पत्रकारिता आणि सक्रिय राजकारण या दोन्ही प्रभावी शक्तिशाली माध्यमांमध्ये एकाच वेळी वावरते आणि त्याचा उपयोग सामाजिक कामासाठीही करते, तेव्हा त्याचा स्थानिक लोकशाहीवर आणि समाजाच्या एकूण जडणघडणीवर नेमके काय परिणाम होत असतील? या भूमिका एकमेकांना पूरक ठरतात की त्यांच्यातल्या संघर्षामुळे स्थानिक पातळीवर अधिक गुंतागुंत निर्माण होते आणि याचा समाजावर, विकासावर दीर्घकालीन प्रभाव काय असू शकतो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.